त्या व्यक्तीनं शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधानं त्याच्यामध्ये केली, मराठा समाजाबद्दल आक्षेपार्ह विधानं केली. घरात घुसून मारू आणि हे काय आपल्याला नवीन विषय नाही आहेत. हे ही नुसती बोलणारे असतात पोपट. महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री हा कुठल्या जातीचा नसतो. महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री हा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री असतो.
छावा चित्रपटावर भूमिका मांडल्यानंतर Kolhapur आतील इतिहास अभ्यासक इंद्रजीत सावंत यांना धमकीचा फोन आलेला आहे. आपल्यासोबत याच विषयावर बोलण्यासाठी स्वतः इंद्रजीत सावंत सर आहेत. काय सांगाल सर, काय नेमका प्रकार घडलाय?
काल बारा वाजून दोन मिनिटांना रात्री मला एक फोन आला व्हॉट्सअपला, मी तो उचलला नाही आणि त्यानंतर लगेचच मला परत माझ्या फोनवर फोन आले. फोन उचलल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की हा जरा मिश्चिवस माणूस दिसतोय, म्हणून मी ते रेकॉर्डला लावला आणि त्यानंतर जे काय झालं ते मी समाज माध्यमावर टाकलेलं आहे. त्या व्यक्तीनं शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधानं त्याच्यामध्ये केली, मराठा समाजाबद्दल आक्षेपार्ह विधानं केली, धमक्या देण्याचा प्रयत्न केला. हा सगळा विषय माझ्या धमकीचा विषय तर ते वारंवार चालूच असतं सगळीकडे, ते त्याच्यामध्ये काय ती नवीन गोष्ट नाही आहे माझ्यासारख्या अभ्यासकाला. पण शिवाजी महाराजांच्या बद्दल, संभाजी महाराजांच्या इतिहासाबद्दल त्या व्यक्तीच्या काय भावना आहेत या समाजासमोर गेल्या पाहिजेत. एका एक एक समूह महाराष्ट्रातला कशा पद्धतीनं या सगळ्या गोष्टींकडे बघतोय हे समाजासमोर गेलं पाहिजे, म्हणून मी ते रेकॉर्डिंग जे होतं ते समाज माध्यमावर टाकले.
खरं तर हा व्यक्ती कोण आहे नेमकी याची माहिती आपण घेतलेली आहे, काय नाव?
ते झाल्यानंतर प्रोफाईल चेक केल्यानंतर लक्षात आलेलं होतं की कोणतर नागपूरमधला डॉक्टर प्रशांत कोरटकर, त्याचं ते कॉलर I डीला सुद्धा तेच नाव येतं आपल्या ह्याला व्हॉट्सअपच्या फेसबुकला सुद्धा ते व्हॉट्सअपला कॉलला सुद्धा तेच आहे. त्यानं स्वतः त्याचं नाव विचारल्यावर सुद्धा तेच नाव त्यानं सांगितलेलं आहे कॉलमध्ये. त्यामुळे ते तोच व्यक्ती आहे हे आपण समजू शकतो. त्याच व्यक्तीचं ते प्रोफाईल चेक केल्यानंतर सुद्धा ते आहे. त्यानंतर त्यानं परत समाज माध्यमात माझ्या विरुद्ध पोस्ट सुद्धा टाकली होती, नुसता कॉल नाही केलेला, तशी पोस्ट सुद्धा आहे, त्याचं सगळं रेकॉर्डिंग करून ठेवलेलं आहे सगळं. त्यामुळे ती व्यक्ती आहे हे सिद्ध होत आहे.
खरं तर छावा चित्रपट हा त्या वर्षावर सगळ्या सगळीकडून शिवप्रेमीतून वर्षाव होत आहे. नेमकी आपण आता तुम्ही बोलले याआधी परत एकदा विचारतो मी, नेमकी आपण त्यावर भूमिका काय मांडली थोडक्यात?
त्याने कुठलाही सिनेमा असेल, इतिहासाचं कुठलंही साधन ज्यावेळेला समोर येतं त्यावेळेला एक अभ्यासक म्हणून मला काही व्यक्ती विचारत असतात, काय तुमच्यासारखे पत्रकार असतात ते विचारत असतात नेमकं याच्यातलं काय, तर जे फॅक्ट्स आहेत त्या सांगाव्या लागतात. आणि तशीच मी मुलाखती त्याबद्दलच्या दिलेल्या होत्या. छावा सिनेमा मी पहिल्या पहिल्यांदा सांगितलं होतं की संभाजी महाराजांचं एक चांगलं धवल चरित्र, पराक्रमी संभाजी महाराज हे सगळ्या देशभर जगभर पोहोचवण्याचं काम या सिनेमानं केलंय, त्याच्याबद्दल त्या अभिनंदन आपण केलेलं होतं. पण त्याचबरोबर या सिनेमामध्ये इतिहासामध्ये नसणाऱ्या काही गोष्टी आलेल्या आहेत.
प्रत्येक गोष्टीचं समीक्षण होत आहे. मी जरी पुस्तक लिहिलं तर त्याचं समीक्षण येत आहे, कोण कथा लिहिली त्याचं समीक्षण येत आहे. क्रिटिक क्रिटिक्स करणं प्रत्येक सिनेमाचं येत असते, तसंच क्रिटिक्स करणं इतिहासातलं असल्यामुळं आमच्याकडं आलं. आम्ही काही ते सिनेमॅटिक अँगलनं क्रिटिक्स केलेलं नाही. त्याच्यामध्ये जे इतिहास सोयराबाई साहेबांना खलनायक दाखवायचं त्याच्यामध्ये काम केलंय. सोयराबाई साहेब पत्र लिहितात अकबरला असं दाखवलंय. अनेक गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. किंवा शिर्के जे हे आहेत गणोजी शिर्के, त्यांनी रस्ता दाखवला Kolhapur पासून संगमेश्वर पर्यंतचा, ते पकडण्यामध्ये सामील होते. या गोष्टी इतिहासात नोंद नाही आहेत. ते मुघलांकडे गेलेले माहित आहे, पण ते सांगितलेले आहेत खूप जणांनी, पण त्या गोष्टी ज्या इतिहासात नाहीत आणि ज्या सिनेमामध्ये दाखवल्या आणि त्याच्यामुळं ते विशिष्ट ह्याची बदनामी होते असं आम्हाला वाटलं. आणि म्हणून ती मुलाखत मी दिली की छावामध्ये हे हे चांगलं आहे आणि हे हे इतिहासाच्या विरोधात आहे. हे एका अभ्यासकाचं काम आहे, ते मी केलंय. आता ते ते केल्यामुळं आणि त्याच्यामध्ये एक इतिहासाचा पुरावा संभाजी महाराजांना पकडून देण्यामध्ये कोण होतं याच्याबद्दलचा पुरावा मार्टिनचा जो मला हे आला समोर आला, तो मी अगोदरच मांडला. हा सिनेमा आला म्हणून मांडलेला नाही, त्याच्या अगोदर मांडलेला आहे. तो मी परत लोक त्या मुलाखतीमध्ये सांगितला. आता त्या मार्टिननं जर तसं लिहिलं असेल एखाद्या समूहाचं नाव घेऊन तर त्याला मी काही करू शकत नाही. एक अभ्यासक म्हणून माझं काम असं आहे की जे फॅक्ट आहेत, जे संदर्भ आहे, साधन आहे, ते जसे तसं समाजासमोर मांडणं.
खरं तर या कॉलमध्ये देखील ब्राह्मण समाजाचा आपण दोष करता असं देखील म्हटलेलं आहे. घरात घुसून मारहाण करू असा इशारा दिलेला आहे, अर्वाची शिवीगाळ केलेली आहे.
नाही, एखाद्या सत्य इतिहास सांगितल्यानंतर, नावाचा इतिहास सांगितल्यानंतर एखाद्या कुठल्या समूहाला किंवा त्या एका व्यक्तीला त्या समाजातल्या असं वाटत असेल की मी त्यांचा द्वेष करतोय वगैरे, तर तो त्यांचा प्रश्न आहे. आणि घरात घुसून मारू आणि हे काय आपल्याला नवीन विषय नाही आहेत. हे ही नुसती बोलणारे असतात पोपट, त्यामुळे त्यांच्याविषयी त्या विषयावर काय लई वक्तव्य करायचे नाही. आम्ही सक्षम आहोत कुठल्याही गोष्टीला, स्वतः सक्षम आहे आम्ही.
खरं तर त्यांनी मुख्यमंत्र्यांनी देखील नाव घेत नाव उल्लेख केलेला आहे, जातीचा उल्लेख केलेला आहे.
महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री हा कुठल्या जातीचा नसतो. महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री हा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री असतो आणि तो शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर यांच्या विचारधारेने चालणारा असतो. त्यामुळे त्यानं तो केला असेल, स्वतः तसं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं नाही आहे. पण काही लोकांना असं वाटत असेल की फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि त्यामुळं ब्राह्मणांचं राज्य असं त्याचं वक्तव्य आहे आलं आणि त्याच्यामुळे एक उन्माद असेल तर तो कसा थांबवायचा हे सुद्धा महाराष्ट्राला माहित आहे.
खरं तर याबाबत तुम्ही आता कारवाईची मागणी करणार आहात, तक्रार दाखल करणार आहे पोलीस स्टेशनला.
माझ्या धमकीच्या बाबत तर मी काय तक्रार दाखल करणार नाही. मगाशी सांगितल्याप्रमाणे आम्ही स्वतः सक्षम आहोत त्या बाबतीत, स्वतःचं संरक्षण करायला लागेल. शिवाजी महाराजांचे मावळे आहेत, त्याला घाबरायचा काय विषय नाही आणि असंच कायम चालू असतं. पण शिवाजी महाराज, संभाजी महाराज आणि मराठा समाजाबद्दल ज्या पद्धतीचे अकलेचे तारे व्यक्तीने ते तोडलेले आहेत त्याच्याबद्दल मात्र कारवाई झाली पाहिजे, याच्याबद्दल आम्ही आग्रह आहोत.
खरं तर महाराजांच्या बद्दल एवढं तिने अपशब्द म्हणजे अवमानकारक तू बोलला अरे तुरे कुठनं ही सगळी हे
हे खूप सनातनी म्हणजे खूप सनातनी म्हणजे जुन्या काळापासून चालू आहे. एका विशिष्ट समूहातल्या लोकांना शिवाजी महाराज, संभाजी महाराजांचं शौर्य पचत नाही आणि त्यामुळं खोटा इतिहास सांगणं, त्यांच्या पराक्रमाचं श्रेय दुसऱ्याला देणं असं चालू असतं. ती जातीय गंडातली मानसिकता आहे, तीच याच्या या व्यक्तीच्या मुखातून बाहेर आलेली आहे.
खरं तर खोटा इतिहास दाखवला होता असं म्हणायचं आपल्याला यामध्ये?
नाही, खोटा इतिहास सांगायचा आणि विशिष्ट आपल्या समूहाच्या फायद्यासाठीचा इतिहास सांगायची ही परंपरा राहिलेली आहे महाराष्ट्रात. पण ती आता आता आपण खूप पुढे गेलेलो आहोत. ते काळ हा लहान सहान गोष्टी समाज माध्यमात येतात. लोकांना आता इतिहास म्हणजे नेमकं काय आहे, संदर्भ साधनं कशी असतात, त्याचं परीक्षण काय असतं, हे सगळं समजलेलं आहे. त्यामुळं तो खोटा इतिहास आता काही जास्त वेळ टिकणारा नाही, त्याचा डोलारा कोसळण्याची सुरुवात झाली.
खरं तर त्या धमकी देणाऱ्या व्यक्तीला किंवा मुख्यमंत्र्यांना तुम्ही काय सांगाल?
नाही, मुख्यमंत्र्यांना काय सांगायची गरज आहे असं मला वाटत नाही, कारण ते खूप ऍक्टिव्ह आहेत. धमकी देणाऱ्याला आम्ही कालच सांगितले की कधीही कुठेही कुठेही आम्ही या असल्या संकटाचा सामना करायला तयार असतो, एवढाच विषय.
खरं तर आता तुम्हाला धमकीचा फोन आलेला आहे, तुम्ही थांबणार आहे इतिहास म्हणजे खरा इतिहास सांगण्याचा किंवा तुमची आता पुढे भूमिका काय असणार आहे?
ज्या ज्या वेळेला सत्य इतिहास सांगायची वेळ येईल त्या त्या वेळेला एक शिवरायांचा विचारांचा पाईक, राजर्षी शाहू महाराजांचा पट्ट्या म्हणून सांगत राहणार. किती धमक्या येऊ देत, काही करू देत.
धन्यवाद. तर आपण बघितलं की हे होते इंद्रजीत सावंत. किती मला धमकी आल्या तरी मी इतिहास सांगण्याचा थांबणार नाही, खऱ्या गोष्टी सांगणार असा देखील त्यांनी सांगितलेलं आहे. आणि मुख्यमंत्र्यांनी माझ्या मी धमकीला धमकी दिली, मी धमकीला सक्षम आहे, त्याचा सामना करण्यास सक्षम आहे, मात्र महापुरुषांबद्दल त्यांनी अपशब्द वापरले त्याच्यावर कारवाई करावी अशी मागणी देखील इंद्रजीत सावंत यांनी केलेली आहे. श्रीकांत पाटील, NavaRashtra, Kolhapur.